नमस्कार, लाईव्ह मीडिया परिवारातर्फे आपलं ऐतिहासिक बिंदू चौकातून स्वागत. आज संविधान दिन आहे, जगातील सर्वात मोठे लोकशाहीचा हा दिन आहे. हा उत्सव या ठिकाणी आज भल्या पाठीपासून विविध पक्ष संघटना कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादन करत आहेत. नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये EVM वापराविषयी उलटसुलट मतं व्यक्त होत आहेत. तुमचं काय आहे?
मतदान चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि लोकांचा भ्रम आहे, ज्यांच्या म्हणजे सीटा पडल्या ते म्हणतात की EVM machine मध्ये गोल झालाय, पण तसं बघायला गेलं तर EVM machine मध्ये काही गोल झालेला नाही. ज्या लाडक्या बहिणी शेवटच्या क्षणाला जे मतदान केलेलं आहे ज्या भावासाठी, ते मतदान एक साईड एक चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि शासनाने देखील सांगितलं आहे या EVM machine मध्ये काही गोल झालेला नाही, काही नाही.
20/11/2024 रोजी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच दिवशी संध्याकाळी निवडणुका प्रत्येक बूथवर किती मतदान झालेलं आहे ते सगळे रिपोर्ट आलेले आहेत आणि 23 रोजी निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. त्यावेळी सुद्धा मतदान किती झालं हे आकडे आलेले आहेत, रिपोर्ट आलेले आहेत. आता मला यात एवढी शंका आहे, त्या 20/11 आणि 23/11 मध्ये कमी आणि जास्त झालेलं आहे हे मशीनमध्ये किंवा कशामध्ये झालं हे निवडणूक आयोग किंवा सर्व यंत्रणेने शोध घ्यावा.
प्रशासनाने जाहीर केलेलं आहे की EVM मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा आणि कसल्याही प्रकारचा दोष नाही. येणाऱ्या काळामध्ये जे प्रतिनिधी निवडून आलेले आहेत त्यांच्याकडून कामं करून घेतली जायला पाहिजेत. या विषयावर इथून पुढचा विषय आला पाहिजे आणि EVM मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा बिघाड झाला आहे असं मला तर वाटत नाही.
आपल्या महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला आहे तो आता आपण स्वीकारला पाहिजे. याच्यात EVM machine काय असेल ते असेल, पण आज जे प्रतिनिधी विधानसभेत लावून दिलेले आहेत, आज आपण त्यांच्या जनतेकडून आपण त्यांचं सहर्ष स्वागत करावं आणि हे मशीन वगैरे सगळं साईडला ठेवून आता जे प्रतिनिधी गेलेले आहेत त्यांनी प्रतिनिधीने चांगलं महाराष्ट्राचं काम केलं पाहिजे आणि जे होणारे मुख्यमंत्री आहेत हे त्यांनी देखील हे जबाबदारीचं काम आहे की त्यांनी हे काम चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे आणि जे तुम्हाला ही सत्ता एक हाती तुम्हाला दिलेली आहे त्याचं तुम्ही जे जनतेला योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही ही सत्ता चांगल्या पद्धतीने चालवा, याच्यासाठी माझी तुम्हाला शुभेच्छा आहे.
संविधान खतरे में है, संविधान खतरे में है असा मोठा राहुल गांधींनी उहापोह केला आणि दलितांचे मतं घेऊन, दलितांच्या मताला आधार घेऊन लोकसभेत मोठा विजय मिळवला. परंतु या भारतातील जे दलित समाज आहे, डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, ते फार मोठ्या प्रमाणात सुशिक्षित आहेत. हा एक मोठा वर्ग आज घरोघरी इंजिनियर, डॉक्टर्स, सायंटिस्ट सर्व तयार झालेले आहेत आणि त्यामुळे सर्वांना समज आहे. मधातल्या काळात राहुल गांधींनी संविधानाचं एक छोटं पुस्तक घेऊन त्यामध्ये पहिल्या पानाचे सुद्धा त्यांना काय लिहिलेलं हे माहीत नव्हतं, परंतु त्यांनी ते संविधानाचं एवढं छातीला लावून तो प्रयोग केला, ते यशस्वी झाले. परंतु आता परत विधानसभेमध्ये त्यांनी संविधानाची कापी प्रत्येक ठिकाणी नेली, छातीला लावली आणि संविधान बचाव असा जागर यात्रा सुरू केली. परंतु हे सुशिक्षित वर्गामुळे कळून चुकलं की हे सर्व खोटं आहे आणि हे थोतांड आहे. त्यामुळे त्यांचा हा जादू ह्या दलित बांधवांवरती चाललेला नाही आणि असंख्य दलित बांधव आज सर्व या संविधानाचे रक्षक आज सर्व देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी जगातला सर्वात मोठा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे असं या ठिकाणी केलं. आणि आज जे संविधान सादर होत आहे, संविधान दिन जो साजरा होत आहे तो मोदी साहेबांनीच लागू केलेला आहे की जगात या देशात संविधान दिन साजरा करण्यात यावा आणि म्हणून मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण भारतामध्ये हा संविधान दिवस आज साजरा होत आहे. संविधान दिवस सर्व जनतेला कळलेला आहे आणि त्यामुळे आज जे काही आहे जी मशीन EVM machine बद्दल बोलले आहे की हे मशीनचं निवडणूक झालं आहे, मॅनेज झाला, हे सर्व खोटं आहे.
EVM machine विषयी जे वाद प्रवाद चालू आहे, मॅनेज होतं
मला सांगा, हरियाणामधली निवडणूक झाली, हरियाणामध्ये
झारखंड
झारखंडची झाली, झारखंडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज NDA त्यामध्ये 25 जागा मिळवू शकल्या. मग तो जर का विचार केला नाही आपण तेव्हा मशीनचा, आणि आज लोकसभेमध्ये सुद्धा तेच घडलं, मग तेव्हा का बोलले नाही? परंतु आज कसा हा सर्व खेळ आहे राजकारणाचा. त्यांनी हे जे विधानसभेत जे त्यांचं दारुण पराभव झाला तो स्वीकारू शकत नाही, त्यांना दुःख वाटतं, त्यामुळे ते मशीनला दोष देत आहे.
भारतीय संविधान दिनाच्या सर्वप्रथम तमाम देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याच पद्धतीने नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो काही निकाल समोर आला आणि त्या निकालाच्या अनुषंगानं वेगवेगळे कांगोरे समोर येतात, तर आज आंबेडकरी चळवळीची एक कार्यकर्ती आणि त्याची शिलेदार म्हणून इतकंच सांगू इच्छिते की निश्चितपणे हा निकाल धक्कादायक नसला तरी अविश्वसनीय अशा पद्धतीचा आहे. कारण जनतेचा कौल पाहता जनता निश्चितपणानं विचारांचा आदर करणारी आहे. जर काय EVM घोटाळा झालेला नाही असं महायुतीचं म्हणणं असेल तर त्या अनुषंगाने येणाऱ्या ज्या काही शंका आहेत, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एकूण मतदान जितका झालेलं आहे त्याची संख्या, ती आकडेवारी पाहता समोर येणाऱ्या आकडेवारीमध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. ही तफावत, या शंका दूर करण्याचं काम निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडून व्हावं. जनतेच्या मनात येत्या 5 वर्षामध्ये संभ्रम राहू नये याच्यासाठी ज्या काही शंका उपस्थित होतील त्याचं निरसन व्हावं. बाकी लोकशाही म्हणून इथल्या समाजानं, इथल्या जनतेनं हा जो काही कौल दिलेला आहे तो मान्य करण्या वाचून गत्यंतर नाही, नाहीतर ते लोकशाहीला आव्हान ठरेल. आणि आम्ही लोकशाहीला, संविधानाला प्राण मानणारी जनता असल्यामुळं आज हा निर्णय मान्य करून पुढे जात आहोत. परंतु आज या संविधान दिना दिवशी माझी विशेष करून एक मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये खरोखरच निपक्षपातीपणानं समोर जायचं असेल आणि जर का ही लोकशाही टिकवायची, जिवंत ठेवायची, अबाधित ठेवायची असेल तर येणाऱ्या निवडणुका निश्चितपणानं बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, ही एकमुखानं मागणी होत आहे, याच्यावर विचार करण्यात यावा.
नुकत्याच झालेल्या 2024च्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याने 100% निकाल दिलेला आहे आणि 100% मतदान पण झालेलं आहे. पण लोकप्रतिनिधींना माझी एकच कळकळीची विनंती आहे की आपण इतर उमेदवारापेक्षा ईर्ष्या करण्यापेक्षा आपण कामातून त्यांच्यासोबत ईर्ष्या करावी, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि कोल्हापूर जिल्हा असा सुफलाम सुफलाम आहेच, पण इथून पुढे कसे सुफलाम सुफलाम होईल यावर त्यांनी फोकस केला पाहिजे.
आणि EVM विषयी चर्चेला त्यांनी कामातून उत्तर द्या.
EVM जे आता जे चालू आहे ना संभाषण वगैरे, EVM machine वगैरे, त्यातून न आता उमेदवारांनी त्यात न लक्ष घालता आपल्या कामातून आपण कसं पुढे जाता येईल हे आपण लक्ष द्यायला पाहिजे.
की या सरकारनं पाच भाव धान्य व्यवस्थित सगळं लोकांनी व्यवस्था करावी चांगली आणि ये रे माझ्या मागल्या आपलंच फक्त घर भरून ये एवढं फक्त कार्य करावं तिने.
नाही, EVMचं जे उलट चर्चा आहे,
ते का त्याच्याशी काही संबंध नाही, उलट चर्चा हे काय उपयोग नाही. मग ते कमी तो वाढला कसा पहिला, मग ते कसं कमी झालं काय नाही, ज्याचं ज्याचं नशीब आहे त्याची ती त्याच्या नशिबात निवडून आलेले आहेत.
मागच्या इलेक्शनपेक्षा यावेळेस ह्या इलेक्शनला विधानसभेचा 5% मतदान जादा झालेलं आहे. हे जादा जे युवा वर्ग आहे या युवा वर्गाने केलेलं असल्यामुळे EVMचा घोटाचा काही संबंध मशीनचा नाही आहे. आणि ह्या वेळेस टोटल आपले लाडक्या बहिणीमुळं हा फरक पडलेला आहे. प्लस जे पूर्वीचे जे आमदार होते त्यांनी कामं केलेले आहेत. मी असं म्हणत नाही की आमच्या आमदारनेच केलेलं आहे. तुमच्या 5 वर्षात संपूर्ण महाराष्ट्रातले जे आमदार जे आत्ता जे निवडून आले आहेत त्यांनी सुद्धा कामं केलेले असणारच आहेत. त्याशिवाय कोण असं भरघोस मतदान कोण करत नाही आहे. त्यामुळे तुमचा मशीनचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे जे mahayuti आहे हे पूर्वी त्यांनी 5 वर्षाचं काम केलेलं आहे, त्यांना हे जनतेनं बेनिफिट दिलेलं आहे आणि त्यांनी काम केलं. जो कोण काम करतोय त्यालाच लोक निवडून देतात. त्यामुळे मशीनचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
काँग्रेसची ज्यावेळी सीटा सगळ्या निवडून आल्या त्यावेळी म्हणली ना बरं मशीनमध्ये घोळ आहे म्हणून, मग आता आमदारच्या सीटा निवडून आल्यावर तुम्ही आताच का म्हणालाय घोळ आहे म्हणून मशीनमध्ये?
हार पचवा शिका.
हा हार तुम्ही मान्य करा की हारलो ते आम्ही. हा काही नाही, घोटाळा कुठला काय काढलाय?
EVM घोटाळा वगैरे काय नाही,
जनतेनं फिक्सच केलं shivsena पाहिजे.
माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी EVM machine बरोबर आहे म्हणून जाहीर केले की यावर चर्चा करण्यात काय अर्थ नाही. पराभव मान्य करायला पाहिजे विरोधकांनी.
जय जय आहे. लोकसभेच्या वेळी हीच मशीन होती. ही काय मशीन कोणी काय कोणाच्या घरात आणलेली नाही.
सर्व महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींनी निवडून दिलेला आहे आणि सर्वांनी महाराष्ट्राच्या सर्व जनतेने, तरुण पिढीने निवडून दिलेले आहे भाजप सरकारला.
26/11/1949 या आजच्याच दिवशी भारतीय राज्यघटना ही घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समितीनं सादर केली होती आणि त्यानंतर ही जगातील सर्वात मोठी भारतीय लोकशाही या विविध निवडणुकातून परिपक्व होत आहे. आजच्या EVMच्या संदर्भाने आणि मतदान झाल्या संदर्भाने Live Marathiच्या माध्यमातून आम्ही समाजातील विविध तळागाळातील लोकांची अनुकूल प्रतिकूल मतं यामध्ये घेतलेली आहेत. लोकशाही ही अखंड चालणारी अभिसरणाची प्रक्रिया आहे आणि त्यामुळेच ही आजची आलेली मतं ही सर्वांना प्रातिनिधिक अशीच आहेत. आमचे कॅमेरामन रवींद्र बागलसह Live Marathiसाठी राजेंद्र मुकोटे, कोल्हापूर.